युतीसंदर्भात काय ते मी बघेन, तुम्ही. मनसेच्या शिबिरात युतीबाबत राज ठाकरेंचं मोठं विधान. इगतपुरीत कालपासून मनसेचं शिबिर सुरू झालेलं आहे. या शिबिरात rajthackeray युतीसंदर्भात काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. त्यानंतर आता त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना ठाकरे सेनेबाबतच्या युतीबाबत महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. मतदार याद्यांवर बारीक काम करा अशा सूचना मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. इगतपुरीच्या मनसेच्या शिबिरात त्यांनी या सूचना केल्या आहेत. कालपासून हे शिबिर सुरू झालेलं असून या शिबिरात राज्यभरातून मनसे पदाधिकारी कार्यकर्ते आलेले आहेत आणि त्याचबरोबर माध्यमांशी काय बोलायला हवं आणि काय नाही या संदर्भात देखील rajthackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना धडे दिले आहेत. तसंच उद्धव ठाकरेंसोबतच्या युती संदर्भात काय निर्णय घ्यायचा तो मी घेईन, यावेळेस योग्य वेळेस योग्य बोलेन, तुम्ही काही बोलायचं नाही अशा महत्त्वाच्या सूचना rajthackeray यांनी या शिबिरात दिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.